नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. म्हणजे बऱ्याच महिला लाडक्या बहिणींचे पैसे कधी जमा होणार याची आतुरतेने वाट बघत आहे. तर आता तुमची वाट पाहण्याची प्रतीक्षा संपलेली आहे. याचे कारण असे की लवकरच तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींचे पैसे हे जमा होणार आहे, असं नेमकंच महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare ताई यांनी सांगितलेलं आहे. लाडक्या बहीण योजनेचा जानेवारी दोन हजार पंचवीस महिन्याच्या हप्त्याबाबत महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी घोषणा केलेली आहे. हा हप्ता सव्वीस जानेवारीच्या अगोदरच लाभार्थ्यांच्या खात्यात म्हणजे बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. या महिन्याचा हप्ता हा पंधराशे रुपयाचा असेल. त्यांनी असंही सांगितलं की लवकरच आम्ही पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये हप्ता देखील करू. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकूण शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांनी दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी आर्थिक मदत थेट बँक खात्यात म्हणजे डीबीटीद्वारे केली जाते. याशिवाय या योजनेच्या जाहिरातीसाठी शासनाने चार कोटी ब्याण्णव लाख रुपये इतका खर्च करण्याची देखील मान्यता दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या म्हणजे जानेवारी हप्ता लाडकी बहीण योजनेचा म्हणजे जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी मिळाल्याची माहिती राज्याच्या मंत्री Aditi tatkare यांनी दिलेली आहे. अजूनही बऱ्याच महिलांना लाडक्या बहिणींचे पैसे मिळत नाही व मिळालेले देखील नाही. त्याचे कारण असे की बऱ्याच महिलांच्या अकाउंटला होल्ड लागलेला आहे, तर कुणाची केवायसी झालेली नसल्या कारणाने पैसे येण्यास अडचण निर्माण होत आहे, तर काहींचे अर्ज देखील अजून त्रुटीतच आहे. त्यामुळे महिलांनी आपले अकाउंट चालू आहे किंवा बंद आहे हे एकदा चेक करून घ्यावे. Aditi tatkare असेही म्हणाल्या की Aditi tatkare असेही म्हणाल्या की आम्ही फेब्रुवारीचे नियोजन देखील सुद्धा करत आहोत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्ही दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना दिला. काही महिलांबाबत तक्रार देखील आलेली होती. डुप्लिकेट झालेल्या केसेस खूप कमी होत्या, त्यामुळे फार काही फरक पडेल असा आम्हाला वाटत नाही. या योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात आली. तर या योजनेसाठी दरवर्षी शासनाला शेहेचाळीस हजार कोटी रुपये इतका खर्च येत असतो. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.